मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीची जागा भाजपलाच मिळावी यासाठी पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आता आक्रमक झाले आहेत. माजी मंत्री बाळा भेगडे यांच्या तळेगाव दाभाडे येथील निवासस्थानी कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्यावेळी अनेकांनी बोलताना बारणे यांच्यावर टीकेची झोड उठवली आणि भाजपला उमेदवारी मिळाली नाही तर प्रसंगी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला.
माझी कृपया सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जर ही उमेदवारी भाजपला जर नाही भेटली तर सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मतदानावरती बहिष्कार टाकायचा.
कोणत्याही परिस्थितीत बारणे यांचे काम करणार नाही असा निर्धार यावेळी सर्वांनी व्यक्त केला. विधानसभेला पण कमळ आणि लोकसभेला सुद्धा कमळ असा निर्णय सर्वांनी केला. भाजपला विश्वासात घेत नसल्याने खासदार बारणे यांचा यावेळी निषेध करण्यात आला. मावळ लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके, अण्णा बनसोडे यांच्या पाठोपाठ भाजपच्या पिंपरी चिंचवड आणि मावळमधील पदाधिकाऱ्यांनी बारणे यांच्या विरोधात ठोस भूमिका घेतल्याने खळबळ आहे. बाळा भेगडे यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीला मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. भेगडे यांच्या समर्थकांनी अत्यंत आक्रमक भाषणे करून आपल्या भावना व्यक्त केल्या. खासदारांनी 10 वर्षात केलेल्या कामात कुठेही भाजपच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी विश्वासात घेतले नाही अशी खंत सर्वांनी व्यक्त केली.
तालुक्यातील विकास कामाच्या संदर्भात आपण पाहूया काय केलं त्यांनी. राजू खांडवरांना हाताशी घ्यायचं, काँग्रेसचे कार्यकर्ते हाताशी घ्यायचे, काय तुटपुंजा जो काय निधी असेल तो तिथपर पोचवायचं काम करायचं. भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या कार्यकर्त्याला विश्वासात घेतले? कुणालाही आप्पा बारणेंनी विश्वासात घेऊन मावळ तालुक्यात काम केलं नाही.
मावळची उमेदवारी बदला अन्यथा आम्ही काम करणार नाही. केवळ आणि केवळ युती धर्म पाळायचा म्हणत असे चालणार नाही तर ते आम्ही चालून घेणार नाही असा इशारा देण्यात आला. त्वरित निर्णय घेतला नाही तर पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडतील असेही सांगण्यात आले. भाजपला उमेदवारी मिळाली नाही तर बाळा भेगडे यांच्या तळेगाव येथील निवासस्थानी झालेल्या या बैठकीत मावळ तालुक्यातील भाजपचे सर्व पदाधिकारी अत्यंत आक्रमक दिसले. बारणेंच्या यंत्रणेत भाजपचा एकही कार्यकर्ता दिसणार नाही, काम करणार नाही, कार्यक्रमाला एकही कार्यकर्ता दिसणार नाही असा इशारा कार्यकर्त्यांनी दिला आहे. पूर्वी खेड लोकसभा मतदारसंघ असताना शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील, नंतर मावळ मतदारसंघ तयार झाला. त्यावेळी दिवंगत गजानन बाबर यांनी भाजपने निवडून दिले. पुढे 2014 आणि 2019 मध्ये श्रीरंग बारणेंना उमेदवारी दिली होती, ती सुद्धा भाजपमुळे होती. 10 वर्षात त्यांनी काय काम केले असा लेखाजोखाच कार्यकर्त्यांनी मांडला. बारणे यांनी पदे देताना आणि निधी वाटप करताना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना हाताशी धरले. प्रचार करताना भाजपच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊ असे आश्वासन दिले होते. प्रत्यक्षात निकालानंतर एकही काम केले नाही की कोणाला विश्वासात घेतले नाही. दोन्ही वेळेस तोच अनुभव आला. बारणेंनी काँग्रेस कार्यकर्त्यांना घेऊनच निधी वाटप केल्याने नाराजीचा सूर होता. पिंपरी चिंचवड शहरातील कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा सुद्धा खासदार बारणे यांच्या उमेदवारीला तीव्र विरोध असल्याचा संदर्भ यावेळी देण्यात आला. एका पदाधिकाऱ्याने स्पष्टच सांगितलं की पिंपरी चिंचवड शहर भाजपाध्यक्ष शंकर जगताप यांच्याशी आमचे बोलणे झाले आणि ते सुद्धा नाराज असून आमचे कार्यकर्ते काम करणार नाहीत असे स्वतः जगताप यांनी म्हटल्याचं उघड केलं. मावळ लोकसभा उमेदवार बदलासाठी आपण उठाव केला पाहिजे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मेसेज केला पाहिजे. तुमच्या शिवसेनेचा उमेदवार इथे यावेळी निवडून येणार नाही असं सांगितलं पाहिजे. वेळप्रसंगी सर्व कार्यकर्त्यांनी नमो ॲपवर थेट मोदी यांच्यापर्यंत आपल्या भावना पोहोचवाव्यात असेही आवाहन करण्यात आले.
तुम्ही शिंदे साहेबांनाही आपण यातला मेसेज दिला पाहिजे की तुमचा उमेदवार या ठिकाणी निवडून येत नाही, मग आमचा उमेदवार ठिकाणी तुम्ही देऊन ही जागा आपल्या मोदी साहेबांना एक मतदान देण्याचा अधिकार मावळच्या लोकसभेने का गमवायचा?
खासदार श्रीरंग बारणे यांच्याकडे स्वतःचे कार्यकर्ते नाहीत की बूथ पातळीपर्यंतची यंत्रणा नाही. दोन्ही वेळेस भाजपची यंत्रणा आणि सर्व कार्यकर्त्यांची ताकद वापरली आणि नंतर साधे विचारले सुद्धा नाही, अशी खंत अनेकांनी व्यक्त केली. सर्वांच्या मनात हे प्रश्न आजही कायम आहे. आजही गावागावातून त्यांचे 4 कार्यकर्ते सुद्धा नाही. आता मतं मागायला आले तर बारणे यांना उमेदवारी दिली तर आम्ही नोटाला मतदान करू असा इशारा दिला.
की जर तुम्ही उमेदवारी जर त्यांना दिली तर आम्ही सर्व कार्यकर्ते नोटाला आघाडी दिल्याशिवाय राहणार नाही. ठामपणे सांगतो, आज जर ही भूमिका जर आपण सर्व कार्यकर्त्यांनी किंवा आपण ही भूमिका जर बदलली नाही किंवा आपल्या पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी बदलली नाही तर पक्षांनी पण आपल्याकडून कुठल्याही गोष्टीची अपेक्षा अजिबात ठेवू नये.
बाळा भेगडे उमेदवार नसतील तर एकाही उमेदवाराला मतदान करायचे नाही असाही निर्णय यावेळी करण्यात आला.
आपण या ठिकाणी एकच निर्धार करायचा आहे की आपण जर बाळाभाऊ भेगडे जर उमेदवार नसतील तर मग आपण एकालाही मतदान करायचं नाही, एकालाही कामात उतरायचं नाही.